नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आजची रेसिपी आपण पाहणार आहोत hyderabadi chicken dum biryani. खूप टेस्टी होते आणि आज आपण हॉटेलमध्ये असती अगदी त्याच पद्धतीने घरच्या घरी स्टेप बाय स्टेप बनवणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. दीड वाटी मी इथे बासमती तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. biryani करायच्या अगोदर आपल्याला हा तांदूळ एक तास भिजू घालायचा आहे. स्वच्छ धुवून झालेला आहे. आता हा भिजू घालूया. मसाला बनवून घेऊया आता बिर्याणीचा. हा मसाला घरच्या घरीच बनवणार आहोत आपण, आयता मसाला नाही घालणार. धने, जिरे, शहाजिरे, मिरे आणि हा मसाला एकदम कमी गॅसवर भाजून घ्यायचा आहे. विलायची, तमालपत्र. या मसाल्यानेच आपल्याला एकदम छान टेस्ट येणार आहे, त्यामुळे हाच मसाला घरी बनवा आणि हाच मसाला टाका, तेव्हाच तुमची biryani छान बनणार आहे. लवंग, दालचिनी, चक्रफूल, लाल मिरच्या एकदम कमी गॅसवर आपल्याला भाजून घ्यायचा आहे. कसुरी मेथी नंतर घालायची आहे. मसाला जेव्हा भाजत आलेला आहे तेव्हा नंतर थोडासा भाजून घातल्यानंतर घालायचे आहे. आता थंड करून घेऊया आणि मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. बारीक करत असताना हळद घालायची आहे आणि थोडंसं लाल तिखट घालायचं आहे. आणि हा एकदम बारीक नाही करायचा आपल्याला, अशा पद्धतीने करायचा आहे. थोडासा मोठा ठेवायचा आहे. चिकन घेतलेलं आहे, दही घातलेलं आहे, आलं आणि लसूणची पेस्ट आहे, आत्ता केलेला मसाला घातलेला आहे, थोडासा गरम मसाला, हळद, थोडंसं लाल तिखट, धनेपूड, कोथिंबीर, पुदिना मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ घालायचं आहे आणि कडकडीत तेलाचं मोहन आहे ते आपल्याला यामध्ये घालायचं आहे. तांदूळ आपला भिजून झालेला आहे. आता भात आपल्याला शिजून घ्यायचा आहे. पाणी घालायचं आहे आणि पाण्यामध्ये मीठ घालायचं आहे. पाणी थोडंसं जास्त घालायचं आहे, म्हणजे आपल्याला तांदूळ हा पूर्ण शिजून घ्यायचा नाही भात. लिंबाचा रस घालायचा आहे आणि त्याच लिंबाच्या फोडी आपल्याला त्यामध्ये घालायला टाकायच्या आहे, कारण की आपला तांदूळ हा पांढरा शुभ्र होतो म्हणून आपल्याला तो घाल टाकायचा आहे लिंबू. थोडासा खडा मसाला टाकूया. थोडीशी उकळी आली की तांदूळ घालायचा आहे. तूप टाकायचं आहे. आता एका पॅनमध्ये आपण बारिस्ता करून घेऊया. त्यासाठी तेल टाकायचं आहे. त्यासाठी दोन मोठे कांदे लागणार आहेत आपल्याला, उभे कापायचे आहेत. अशा पद्धतीने कांदे कापून घ्यायचे आहेत. फुल गॅसवर आपल्याला हा कांदा एकदम लाल करून घ्यायचा आहे. याला बारिस्ता असे म्हणतात. बिर्याणीसाठी लागणारा हा अतिशय महत्त्वाचा घटक आहे. लाल होत आहे तोपर्यंत आपण भात बघूया. आपला अर्धा शिजलेला आहे. आपल्याला अर्धा शिजून घ्यायचा आहे. काढून घेऊया. चाळणीला मी तेल लावलेलं आहे. आता त्यावर पसरून ठेवायचं आहे, म्हणजे सुट्टा सुट्टा होतो. जे खडे मसाले घातलेले होते ते काढून घेऊया. आता लिंबू पण काढून घेऊ, म्हणजे हे मसाले दाताखाली येणार नाही. तुम्हाला जर आवडत असतील तर ठेवू शकता. कांदा आपला छान झालेला आहे, बघू शकता. अशा पद्धतीने आपल्याला लाल करायचा आहे पूर्ण.
आपला बारिस्ता तयार आहे. आता हा बारिस्ता आपण एका ताटामध्ये पसरून ठेवणार आहोत. एका कागदावर ठेवला तरी चालतो, म्हणजे कुरकुरीत होतो. चिकन बघूया आता आपण. चिकनमध्ये आपल्याला थोडासा बारिस्ता घालायचा आहे, मिक्स करून घ्यायचा आहे. एका भांड्यामध्ये तेल घालायचं आहे आणि आता एक मोठा चिरलेला कांदा घालायचा आहे. हा कांदा आपल्याला पूर्ण लाल करून घ्यायचा नाही, फक्त थोडासा मऊ होऊन द्यायचा आहे. यामध्ये आले आणि लसूणची पेस्ट घातलेली आहे. थोडासा लाल झाला की यामध्ये आता आपल्याला टोमॅटो घालायचा आहे. एक मोठा टोमॅटो घालायचा आहे. छान मऊ झालेला आहे. आता जे चिकन आपण मॅरिनेट करायला ठेवलेलं होतं ते घालायचं आहे. चिकन आपण इथे शिजवून घेणार आहोत. कुकरमध्ये शिजवायचं नाही आपल्याला, यामध्येच आपल्याला शिजवायचं आहे. बघू शकता खूप छान तेल सुटलेलं आहे. थोडा वेळ झाकण ठेवूया. कंटिन्यू हलवायचं आहे म्हणजे खाली लागणार नाही. थोडंसं पाणी घालूया म्हणजे छान शिजल. आता झाकण ठेवूया. बघू शकता खूप छान शिजलेलं आहे. पूर्ण शिजवून घ्यायचं नाही, थोडंसं ठेवायचं आहे. आता राहिलेला भात घालूया, त्यावरच घालायचा आहे.
मध्ये आपण बारिस्ता घालूया, कोथिंबीर आणि थोडासा पुदिना. परत आपल्याला भात टाकायचा आहे. खूप सोपी biryani आहे, नक्की बनवून बघा. फक्त जो मसाला आपण केलेला आहे तोच मसाला घाला, कारण की तुमची biryani खूप छान बनल. राहिलेला बारिस्ता घालूया, कोथिंबीर, वरती पुदिना. आता याला आपण फॉईल पेपरनी पॅक करून घेऊया. कणिक लावली तरी चालेल, पण मी इथे पूर्ण पॅक करून घेत आहे, किंवा एखादा कपडा लावला तरी पण चालेल. पूर्ण पॅक करून घेऊन आपल्याला दहा ते पंधरा मिनिट होऊ द्यायचं आहे, दम द्यायचा आहे बिर्याणीला. दहा ते पंधरा मिनिट झालेले आहेत. दहा ते पंधराच्या मिनिटाच्या नंतर आपल्याला थंड करून घ्यायची आहे. लगेचच्या लगेच झाकण काढायचं नाही, पूर्ण वाफ जाऊ द्यायची आहे, मगच आपल्याला झाकण काढायचं आहे. माझी वाफ पूर्ण गेलेली आहे. आता बघूया आपली biryani कशी झालेली आहे. वा, खूप छान झालेली आहे. बघू शकता आपली biryani छान शिजलेली आहे आपली. आतील बघूया, आतील भाग पूर्ण शिजलेला आहे, बघू शकता. आपला तांदूळ हा सुट्टा सुट्टा, एक एक तांदूळ सुट्टा सुट्टा झालेला आहे, अजिबात चिकटलेला नाही. मस्त झालेले आहे. चिकन पण आपलं छान शिजलेलं आहे.
बघू शकता खूपच टेस्टी लागते, नक्की बनवून बघा, तुम्हाला खूप आवडेल आणि जास्त वेळ पण लागत नाही. फक्त मसाला जो बनवलेला आहे आपण तोच मसाला टाकायचा आहे, म्हणजे तुमची biryani खूप टेस्टी बनणार आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. भेटूया परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये.